नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज चोवीस जून सायंकाळचे पावणे सात वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. त्यापूर्वी राज्यात काल सकाळी साडेआठ ते आज सकाळच्या साडेआठ दरम्यान झालेला पाऊस पाहिला तर विदर्भातील बहुतांश भागांमध्ये हलका तर काही ठिकाणी हलका मध्यम पाऊस पाहायला मिळालेला आहे. यानंतर मराठवाड्यातही दक्षिणेकडील भागांमध्ये मध्यम तर एका ठिकाणी थोडासा जोरदार पाऊस झाला आहे. उत्तरेकडे छत्रपती संभाजीनगरच्या आसपासही मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. यासोबतच धुळे, नंदुरबार, नाशिक आणि जळगाव या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मध्यम काही ठिकाणी थोडासा जोरदार पावसाच्या सरी या पाहायला मिळालेल्या आहेत. यासोबतच रत्नागिरीमध्ये मुसळधार पाऊस झाला आहे. सिंधुदुर्ग गोव्यामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस सरी पाहायला मिळाल्या. मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपासही मध्यम ते जो काही ठिकाणी थोड्याशा जोरदार पाऊस सरी पाहायला मिळाल्यात. पुणेचा पश्चिम भाग, कोल्हापूरच्या पश्चिम भागांमध्ये, सांगली, सोलापूरच्या विखुरलेल्या काही भागांमध्ये मध्यम ते हलका पाऊस पाहायला मिळालेला आहे. आणि हा जो काही सध्या पाऊस पडतोय तो जी काही एक चक्रकारवारी होते, east west wind shear zone होता, याच्या प्रभावाखाली पाऊस पडतोय, त्यामुळे हा मेघगर्जनेसह बऱ्यापैकी पाऊस पाहायला मिळतोय आणि त्यामुळे एकाच वेळी सार्वत्रिक पावसाची शक्यता होत नसते, तरीसुद्धा बऱ्याच भागांमध्ये काल पावसाने हजेरी लावलेली आहे. काही ठिकाणी मध्यम, काही ठिकाणी हलका सुद्धा झाला आहे, पण काही असे भाग आहेत ज्या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊससुद्धा बरसलेला आहे. यानंतर आज जर आपण पाहिलं तर जो काय मान्सून आहे तो काय पुढे सरकलेला नाही, मात्र मान्सूनने संपूर्ण महाराष्ट्र कव्हर केलेला आहे असा हवामान विभागाचा अंदाज आहे आणि आपला सुद्धा असा अंदाज आहे की रात्री जो काय उत्तर महाराष्ट्रात पाऊस झालेला आहे तर मान्सून उत्तर महाराष्ट्राच्या राहिलेल्या भागांमध्ये सुद्धा पोहोचलेला आहे. पण काही तालुके असतील अजूनही ज्या ठिकाणी पाऊस पुरेसा झालेला नसेल आणि पेरणीचा निर्णय तर तुम्ही व्यवस्थित पाऊस झाल्याशिवाय घेऊच नका आणि पाऊस झाल्यानंतर सुद्धा पाण्याची उपलब्धता पाहूनच पे पेरणीचा निर्णय घ्यावा असा सल्ला देण्यात येत आहे. बाकी सध्या जर आपण सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर आजही उत्तर महाराष्ट्राच्या आसपासच्या भागांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस बऱ्यापैकी झाला आहे. नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जळगावच्या दक्षिणेकडील भाग, बुलढाण्याच्या भागांमध्ये पावसाच्या सरी बरसलेल्या आहेत. सध्याही या ठिकाणी ढगाळलेलं वातावरण आहे. पुणे, सातारा, सोलापूरमध्ये विखुरलेल्या गडगडाटी पावसाचे ढग किंवा वळवाच्या पावसाचे ढग सक्रिय झालेले आहेत. रत्नागिरीमध्ये मध्यम ते जोरदार, इकडे रायगडच्या काही भागांमध्ये मध्यम ते जोरदार, पालघर, ठाणेमध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस सरी देतील अशा प्रकारचे ढग पाहायला मिळत आहेत. तसेच यवतमाळ, वर्ध्यामध्ये थोड्याफार भागांसाठी पावसाचे ढग पाहायला मिळत आहेत. आणि एकूणच आज रात्रीचा अंदाज पाहिला तर जळगावच्या दक्षिणेकडील काही तालुके असतील, त्यानंतर बुलढाण्याचे उत्तरेकडील तालुके, छत्रपती संभाजीनगरचे उत्तरेकडील तालुके, नाशिकच्या काही भागांमध्ये हलक्याशा पावसाची शक्यता होईल, पाऊस सार्वत्रिक नाही. त्यासोबतच नगरचे सुद्धा दक्षिणेकडील तालुके, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सोलापूर उत्तरेकडील भाग असेल या ठिकाणी विखुरल्या स्वरूपात गडगडाटी पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर बीडमध्ये सुद्धा रात्री उशिरा किंवा त्याच्या आसपास थोड्याफार भागांसाठी हलक्याशा पावसाच्या सरी पाहायला मिळतील, हाही पाऊस सार्वत्रिक नसेल.
तसेच साधारणतः रत्नागिरीच्या आसपास, राजापूरच्या आसपास मध्यम ते जोरदार पाऊस राहील. माणगावच्या आसपास मध्यम ते जोरदार पाऊस राहील. सिंधुदुर्गमध्ये किंवा गोव्यामध्ये रात्री उशिरा हळूहळू पावसाची पावसात वाढ होणे अपेक्षित आहे आणि उद्यापासून मात्र कोकणाच्या दक्षिण भागांमध्ये, तळ कोकणाच्या भागांमध्ये पावसात विशेष वाढ आपल्याला पाहायला मिळू शकते. या व्यतिरिक्त रात्री थोडाफार पाऊस शक्यता असणारा भाग आहे यवतमाळच्या उत्तरेकडील काही तालुके असतील, वर्ध्याचे काही मध्यवर्ती तालुक्यांच्या आसपास आपल्याला थोड्याफार प्रमाणात पावसाची शक्यता आज रात्रीसाठी पाहायला मिळेल. यानंतर एकूणच ढगांची वाटचाल जर पाहिली तर अशा प्रकारे जे काही सातारा, सांगली, सोलापूरच्या आसपासचे ढग आहेत ते उत्तर उत्तर पूर्वेकडे सरकत आहेत. पुण्याच्या आसपासचे ढग उत्तर पूर्वेकडे सरकत आहेत. छत्रपती संभाजीनगर, नाशिकच्या आसपासचे ढग उत्तरेकडे बऱ्यापैकी प सरकत आहेत. कोकणात पूर् पश्चिमेकडून पूर्वेकडे अशा प्रकारे ढग सध्या सरकताना दिसत आहेत. विदर्भात यवतमाळच्या आसपास गेला तर, वर्ध्याच्या आसपास गेला तर दक्षिणेकडून उत्तरेकडे किंवा उत्तरेकडून थोडंसं म्हणजे सॉरी पूर्वेकडून थोडंसं उत्तर पश्चिमेकडे ढग जाताना पाहायला मिळत आहेत. आणि उद्याचा जर आपण अंदाज पाहायला गेलोत तर उद्यासुद्धा राज्यातील काही भागांमध्ये पावसाची जी काही जोर असेल तो टिकून राहील. काय खास करून गेले बरेच दिवस झालं रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये मॉडेलनुसार पाऊस दाखवतोय पण पाऊस होत नव्हता. मात्र आता पश्चिमेकडून वाहणाऱ्या वाऱ्यांचा वेग थोडासा वाढेल, त्यामुळे रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि गोवा या भागांमध्ये उद्या मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. सोबतच सातारचा घाटाकडील भाग, कोल्हापूरच्या घाटाकडील भागांमध्ये सुद्धा मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस उद्या पाहायला मिळू शकतो. यानंतर थोडंसं रायगडपर्यंत गेलं तर रायगडच्या काही भागांमध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस राहील. पुण्याच्या घाटाच्या भागांमध्ये मध्यम पाऊस पाहायला मिळू शकतो, क्वचित हलका मध्यम पाऊस राहील. मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास क्वचित एखाद्या ठिकाणी गडगडाटी विख विखुरलेला मध्यम तर एखाद्या भागासाठी जोरदार पावसाची सर पाहायला मिळू शकते. त्यानंतर नंदुरबार, धुळे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जळगाव या पट्ट्यामध्ये सार्वत्रिक नाही मात्र काही ठिकाणी गडगडाट आणि पाऊस पाहायला मिळू शकतोय. त्यासोबतच नगर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सोलापूरचे काही भाग, धाराशिव, बीडचे काही भागांमध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात गडगडाट आणि पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी सुद्धा एखाद्या भागांमध्ये झाला तर हलका मध्यम पाऊस होईल. विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही किंवा सार्वत्रिक पावसाचा अंदाज त्या ठिकाणी नाही. नंतर सातारचे पश्चिमेकडील काही तालुके असतील या ठिकाणी मध्यम पाऊस होईल. मात्र पूर्वेकडे जसं जसं चाल किंवा मध्यवर्ती भागात जसं असेल तसं पावसाची शक्यता खूप कमी आहे. झाले तर थोडेसे हलक्याच्या पाऊस सरी सातारा, पुण्याच्या भागांमध्ये किंवा सांगलीच्या काही भागांमध्ये पाहायला मिळतील. विशेष मोठ्या पावसाची शक्यता या ठिकाणी नाही. परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये सुद्धा सार्वत्रिक किंवा बऱ्याच भागांमध्ये पावसाची शक्यता दिसत नाही. काही ठिकाणी झालं तर हलक्या मध्यम पावसाच्या सरी ह्या पाहायला मिळतील.
यानंतर जर आपण हवामान विभागाचा उद्यासाठीचा अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या हवामान विभागाने पुण्याच्या घाटाकडील भाग, सातारच्या घाटाकडील भागात आणि कोल्हापूरच्या घाटाकडील भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याचा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. मात्र या जिल्ह्यांच्या ह्या घाटासाठीचाच इशारा आहे, जिल्ह्यातील इतर ठिकाणांसाठी हा पावसाचा इशारा नाही. त्यासोबतच रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये सुद्धा हवामान विभागाने मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याचा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. सोबत मुंबई, ठाणे, पालघर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा एक दुसऱ्या भागांमध्ये मुसळधार पाऊस होईल अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तसेच नंदुरबार, धुळे आणि नाशिक या उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाकडून देण्यात आलेला आहे. जळगावमध्ये मध्यम पावसाची शक्यता वर्तवली तर अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने क्वचितच हलका पाऊस होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. त्यानंतर विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये मग बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह पावसाचा इशारा दिलेला आहे. पण हाही पाऊस सार्वत्रिक नसून एक दोन ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होईल अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या जी काही अल निनो किंवा ला निनाची जी काही स्थिती आहे, म्हणजे एन्सूची काय स्थिती आहे ती माहिती, I O डीची काय स्थिती आहे ती सुद्धा माहिती घे घेऊन येणार आहोत. तो सकाळचा व्हिडिओ पाहायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी त्यासाठी सुद्धा तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि या चॅनलची लिंक किंवा या यूट्यूब व्हिडिओची लिंक तुम्ही तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सुद्धा नक्की शेअर करा. कारण तुमच्या इथे पाऊस झाला आहे का ते सुद्धा कमेंट करून कळवा, कारण काही तालुके एकाच तालुक्यामध्ये एखाद्या गावात पाऊस होतो, एखाद्या गावात पाऊस होत नाही. त्यामुळे तुमच्या तालुक्यात, तुमच्या गावात पाऊस झाला असेल तर ते तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा.